माय माऊली विचार मंथन, संस्कृतीचे करू जतन. अलकारत्नामाई त्रिवेणीचे नवलाई. माझे नाव विमल दत्तात्रय वाणी, सासर उंबरखेड, माहेर भडगाव. आज गुरुवार, दत्ताचे गाणे. मला न्यावयाला दत्त गुरुची गाडी घुंगराची आली, गाडी घुंगराची. मला न्यावयाला दत्त गुरुची गाडी घुंगराची आली, गाडी घुंगराची. गाडी होती छान आणि बैल होते छान, गाडी होती छान आणि बैल होते छान. सजविले होते मस्त सोन्या चांदीन, सजविले होते स मस्त सोन्या चांदीन. झुणुक झुणुक आवाज शांत झाला शांती मनाची, झुणुक झुणुक आवाज झाला शांती मनाची. गाडी घुंगराची आली, गाडी घुंगराची. मला न्यावयाला गाडी घुंगराची, गाडी घुंगराची आली, गाडी घुंगराची. स्वतः दत्त देवाने हाकली गाडी, स्वतः दत्त देवाने हाकलली गाडी. भराभर पार केली डोंगर ग झाडी, भराभर पार केली डोंगर ग झाडी. कशा कशी मजाबाई वर्णू तेव्हाच्या क्षणाची, कशी वर्णू माझ्याबाई तेव्हाच्या क्षणाची. गाडी घुंगराची आली, गाडी घुंगराची, गाडी घुंगराची आली, गाडी घुंगराची. मला न्यावयाला गाडी घुंगराची, गाडी घुंगराची आली, गाडी घुंगराची. दिव्य ती नगरी रमणीय शांत, दत्तभक्त होते सारे ते भक्त, दत्तभक्त होते सारे देवभक्त. प्रत्येकाची वाणी होती अपुलकेची, प्रत्येकाची वाणी होती अपुलकेची. गाडी घुंगराची बाई, गाडी घुंगराची. मला न्यावयाला गाडी घुंगराची, गाडी घुंगराची बाई, गाडी घुंगराची. भरजरी वस्त्रे दिली होती दत्ताने दान, जेवायला वाढियले पंचपक्वान्न. भरजरी वस्त्रे दिली होती देवाने छान, जेवायला वाढियले पंचपक्वान्न. गुरुकृपेने मिटे भूक जन्मजन्माची, गुरुकृपेने मिटे भूक जन्मजन्माची. गाडी घुंगराची आली, गाडी घुंगराची. मला न्यावयाला गाडी घुंगराची, गाडी घुंगराची आली, गाडी घुंगराची. भव्य ताटमाट दत्तान दाखविला, भव्य थाटमाट दत्तान दाखविला, मला मोक्षपदाची वाट मिळाली, मला मोक्षपदाची वाट मिळाली. शुद्ध तृप्त झाली माझ्या मनाची, शुद्ध तृप्त झाली माझ्या मनाची. गाडी घुंगराची आली गाडी घुंगराची, मला न्यावयाला गाडी घुंगराची. गाडी घुंगराची आली गाडी घुंगराची, गाडी घुंगराची आली गाडी घुंगराची, गाडी घुंगराची आली गाडी घुंगराची. दत्ता दिगंबरा यावो दयाळा मला भेट द्यावो, दत्ता दिगंबरा यावो दयाळा मला भेट द्यावो. दत्त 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 दत्त.